नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या युट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे प्रत्येक घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतात आणि आजचा व्हिडिओ हा ज्येष्ठ नागरिकासाठीच आहे. ते म्हणजे महाराष्ट्र शासनावर एक विधेयक सादर करण्यात आलेलं आहे. त्या विधेयकाची काय सत्यता आहे ते आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओचा थंबनेल बघितला असेल, त्यामध्ये तुम्हाला जे काही सांगण्यात आलेलं आहे की ₹7,000 मानधन हे ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे, त्याची काय सत्यता आहे, खरंच ₹7,000 मानधन मिळणार आहे का, आणि त्याबरोबर इतर सुविधा जे काही आरोग्य सुविधा म्हणजे 5 लाख रुपये जे काही देण्यात येणार आहे ते सुद्धा खरं आहे का, या सविस्तरपणे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याची सत्यता काय आहे, खरंच या गोष्टी ज्येष्ठ नागरिकांना, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे किंवा नाही, काय खरी परिस्थिती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला लागेल. एकंदरीत जेव्हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघाल त्याच्या शेवटीच तुम्हाला कळेल की याची काय खरी सत्यता आहे आणि तेच तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नागरिकांना समजावून सांगू शकाल की खरंच तुमचं मानधन हे ₹7,000 होणार आहे किंवा नाही. तरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि चला तर बघूया काय आहे या विधेयकाची सत्यता, खरंच ₹7,000 मानधन ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे किंवा नाही.
तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 5 हे विधेयक यामध्ये दिलेले आहे. जे अधिवेशन झालं 2025चं, आता पावसाळी अधिवेशन, त्यामध्ये विधेयक सादर करण्यात, त्यामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयामध्ये महाराष्ट्र विधानसभेत 15 जुलै 2025 रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेल्या खालील विधेयकास महाराष्ट्र विधानसभा नियम 116 अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. या 2025 ते विधानसभा विधेयक क्रमांक 72, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य प्रशासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणावे, तो तत्काळ अंमलात येईल असे यामध्ये म्हटलेले आहे. म्हणजेच जे काही महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी हा विधेयक सादर केला आहे. बघूया त्यामध्ये काय काय ज्येष्ठ नागरिकांसाठी देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम त्याची व्याख्या देण्यात आलेली आहे. त्या व्याख्येमध्ये म्हटले आहे की इतरत्र काहीही असले तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचे किंवा पुरुष अथवा महिला यापैकी कोणाचेही वय 65 वर्ष असेल किंवा त्यापेक्षा अधिक असेल ते व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत, म्हणजेच त्यांना ज्येष्ठ नागरिक असे म्हणता येईल. त्यानंतर दिलं आहे की राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आहेत. ते आपण बघू कोणत्या सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे. त्यामध्ये सर्वप्रथम म्हटलेलं आहे की ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा ₹7,000 इतके मानधन देण्यात यावे असे यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवासुद्धा देण्यात यावी असे सुद्धा यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आरोग्याची सुविधासुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान देण्यात येईल.
त्यानंतर म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जे काही महाराष्ट्र दर्शन तुम्हाला फिरायचं असेल, जे ट्रॅव्हल खर्च येणार आहे त्याचा खर्चसुद्धा शासनामार्फत 15,000 रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येईल, असे यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्याचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकाची राहण्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात यावी. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध समस्या किंवा तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक टोल फ्री क्रमांकसुद्धा प्रसिद्ध केला जाईल. म्हणजे त्यांच्यावर ज्येष्ठ नागरिकावर जर कोणता अन्याय अत्याचार झाला तर त्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून त्यांना त्यांच्या समस्याचे निवारण करता येणार आहे. अशा प्रकारच्या इतक्या सुविधा या विधेयकाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना नवीनप्रमाणे मिळणार आहे. तरी त्या खरंच सत्यता आहे का ते समोर आपण बघणारच आहोत की त्यामध्ये काय काय बदल होणार आहे किंवा खरंच हे ज्येष्ठ नागरिकापर्यंत ते पोहोचणार आहे किंवा नाही. त्यामध्ये बघूया समोर काय देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये त्याचे उद्देश आणि कारणे दिले आहे. म्हणजे हे विधेयक सादर करण्याचे कोणते उद्देश आहे, त्याचे कारणे काय आहे, ते निवेदन कशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिक संख्या वाढत आहे आणि अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती हालाखीची आहे. त्यामुळे हे विधेयक सादर करण्यात आलेले आहे. त्या निराधार अवस्थेत जीवन जगत असलेले ज्येष्ठ नागरिक वृद्धापकाळात काळात जे काही शारीरिक व्याधी जडलेल्या असतात, औषध उपचार, जे काही दवाखान्याचा खर्च येतो, त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यासाठी आर्थिक मदत म्हणून सरकारने ही विधेयक सादर करण्याचे ठरवले आहे. त्यामध्ये अशा परिस्थितीत 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनामार्फत अनेक योजना राबवण्यात, त्यामध्ये आयुष्यमान वय वंदना योजना, रेल्वेतर्फे 60 वर्षावरील जे काही वृद्ध आहे त्यांच्यासाठी तिकिटामध्ये सवलत देण्यात येते. त्यानंतर महिलांना रेल्वे तिकिटामध्ये 50% जे काही सवलत देण्यात येते. तसेच 65 वर्षावरील वर्ष असलेल्या पुरुषांना किंवा महिलांना प्रवाशांना 50% तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. त्या राज्य परिवहन मंडळामध्ये जे काही ज्येष्ठ महिला व पुरुष तिकिटामध्ये 50% म्हणजे त्यांची हाफ तिकीट घेतल्या जाते, सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकाच्या वयाची अट योजनेच्या वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळी आहे. म्हणजेच जे काही योजना आहे ज्येष्ठ नागरिकासाठी त्यांची वयाची अट वेगवेगळी देण्यात आलेली आहे. यामध्ये 65 वर्षावरील देण्यात आलेली आहे, कोणत्या दुसऱ्या योजनेमध्ये 70 वर्ष देण्यात आलेली आहे, परंतु या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांसाठी 65 वर्ष इतकी वयाची अट देण्यात आलेली आहे. तसेच केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत, त्यामुळे राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, सवलती देण्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. अशी कायदेशीर तरतूद करण्यासाठी हे विधेयक मुख्यतः विधानसभेच्या पटलावर मांडण्यात आलेलं आहे, म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. तर बघूया त्यामध्ये आणखी समोर काय देण्यात आलेले आहे.
तसेच हे विधेयक 2 जुलै 2025नुसार मांडण्यात आलेलं होतं. त्यानंतर या विधेयकाच्या माध्यमातून जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत या सुविधा कायदेशीररित्या पूर्णपणे पुराव्यात, त्यासाठी हे विधेयक सादर करण्यात आलेलं आहे. तसेच यामध्ये वित्तीय ज्ञापन काय आहे ते बघणार आहोत. म्हणजे विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्षे पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी जे काही दरमहा ₹7,000 आर्थिक सहाय्य देण्याची या विधेयकामध्ये घोषणा केलेली आहे. तसेच 5 लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा, दरवर्षी महाराष्ट्र शासन 15,000 रुपयेपर्यंत अनुदान, तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल त्यांच्या सांभाळ करण्याकरता शासनामार्फत ज्येष्ठ जे काही जेवणाची राहण्याची सोय करण्यात आलेली आहे या विधेयकामार्फत. त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयीसुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे समजणार आहे की खरंच ही विधेयक लागू होणार आहे किंवा नाही, यामार्फत ₹7,000 मानधन मिळणार आहे किंवा नाही. तर यामध्ये दिलं आहे की सद्यस्थितीत या अधिनियमाच्या अधिनियमितीवरील खर्च नमूद करणे हे शक्य नाही. म्हणजेच हे विधेयक सादर करण्यात तर आलं आहे, परंतु सध्या राज्य शासनाच्या तिजोरीत तेवढी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे जे काही यामध्ये ज्येष्ठ नागरिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यास सांगितलेलं आहे आणि मानधनात जे काही वाढ करण्यास सांगितले आहे ते सध्या पूर्ण करण्यास राज्य शासन हे सक्षम नसल्याचे कारण यामध्ये देण्यात आलेले आहे. म्हणजेच आता सध्याच्या परिस्थितीत राज्य शासनाची तशी आर्थिक स्थिती शक्य नाही जे काही यासाठी खर्च येणार आहे तो खर्च करण्याची. परंतु असे नाही की हे विधेयक पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. या विधेयकावर भविष्यात समोर याच्यामध्ये जे काही सोयीसुविधा सांगितलेल्या आहेत ते लागू करण्यात येऊ शकते अशी शक्यता आहे.
तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला आता या संपूर्ण व्हिडिओवरून एक समजलं असेल की ज्येष्ठ नागरिकांना जे ₹1500 मासिक पेन्शन दिले जाते तेच कायम राहणार आहे. परंतु भविष्यात जर हे विधेयक लागू झाल्यास त्यांना 7,000 रुपयापर्यंत पेन्शन हे मिळू शकते. तरी तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. तसेच ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला या विधेयकाविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर मी त्याची PDFची जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, ते तुम्ही बघून घ्या. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून अशाच नवीन माहितीची अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.